आज आषाढी एकादशी आहे, त्यानिमित्त मी एक अभंग म्हणून दाखवणार आहे तुकाराम महाराजांचा. संपत्ती सोहळा नावडे मनाला, संपत्ती सोहळा नावडे मनाला, लागला टकळा पंढरीचा, लागला टकळा पंढरीचा, जावे पंढरीसी आवडे मनासी, जावे पंढरीसी आवडे मनासी. कधी एकादशी आषाढी ये, कधी एकादशी आषाढी ये, जावे पंढरीसी आवडे मनासी, जावे पंढरीसी आवडे मनासी. तुका म्हणे ऐसे आर्त ज्याचे मनी, तुका म्हणे ऐसे आर्त ज्याचे मनी, त्याची चक्रपाणी वाट पाहे, त्याची चक्रपाणी वाट पाहे, आवडे मनासी जावे पंढरीसी, जावे पंढरीसी आवडे मनासी, जावे पंढरीसी आवडे मनासी.